नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना प्र समर्पित असतो. या महिन्यामध्ये जर त्यांची सेवा उपासना केली तर त्यांची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहत असते आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धनसंपत्ती कायमस्वरूपी राहत असते. घरामध्ये दारिद्र्य हे कधीही येत नाही आणि असलेले दारिद्र्य कायमचे नष्ट होत असते. तर त्याचमुळे आपल्याला येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीचे व्रत करायचे आहे. आता हे मार्गशीर्ष महिन्यातील व्रत आपल्याला कधी करायचे आहे, कसे करायचे आहे, याची पूजा मांडणी कशी करायची आहे, संकल्प कसा करायचा आहे, याची उत्तर पूजा आपल्याला कशी करायची आहे, यावर्षी आपल्याला हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत किती गुरुवार आपल्याला हे व्रत करायचे आहे, याचं उद्यापन कधी करायचं आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आता मार्गशीर्ष महिना हा एकवीस तारखेपासून एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचे हे मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करत असतो. आता हे व्रत का करावे? बघा मंडळी, माता लक्ष्मीची महालक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, धन वैभव कीर्ती ऐश्वर संतती लाभावी यासाठी हे व्रत केले जाते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सतत वास यामुळे राहत असतो आणि आपला संसार हा सुखाचा होत असतो. आणि बघा, आता हे व्रत कोण करू शकतं? तर हे व्रत सर्वजण करू शकतात. कुमारिका मुली, मुलं, स्त्रिया, पुरुष आणि जोडीने सुद्धा हे व्रत केलं जातं. असं के व्रत जर जोडीने केले तर माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहत असतो. बघा मंडळी, जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी मासिक धर्म आला किंवा सूतक आहे, दोन तीन महिने दोन तीन गुरुवार आपल्याला हे व्रत करायला जमणार नाही, तर कुठल्याही मा कुठल्याही शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी आपण हे व्रत सुरू करू शकतो आणि शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापनही आपण करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं आहे. बघा मंडळी, यावर्षी आपल्याला चार गुरुवार हे व्रत करायला मिळणार आहे. तर पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आणि दुसरा गुरुवार आहे दत्त जयंतीच्या दिवशी चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला. अशा प्रकारे चार गुरुवार आपल्याला हे व्रत करायला मिळणार आहे. तर आता हे व्रत कसं करायचं आहे, याची पूजा मांडणी कशी करायची आहे हे जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर गुरुवारी सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे. सुचिरभूत झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजावर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, छानशी रांगोळी काढायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे मुख्य दरवाजामध्ये. नंतर तुळशीचं पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये असलेला गॅस चुला जो असतो त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे.
त्यानंतर छानशी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आता बघा, ही मांडणी, पूजा मांडणी आहे ना, ही तुम्ही सकाळी करून ठेवू शकता आणि संध्याकाळी सुद्धा तुम्ही याचं पूजन म्हणजे कथा वाचन, आरती वगैरे करू शकता. पण जर तुम्हाला संध्याकाळी जमत नसेल तर तुम्ही सकाळी किंवा दिवसभरात कधीसुद्धा ही पूजा करू शकता. शक्यतो ही पूजा सायंकाळच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला केली जाते. तर बघा, आता आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तर सर्वात अगोदर जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ती जागा गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर त्यावर आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावर लाल वस्त्र अंथरवायचं. सर्वात अगोदर दीप दीपपूजन करून घ्यायचं आहे. चौरंगाच्या पुढे छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा बघा, एक तामण घ्यायचं, आपल्याला उजव्या हातामध्ये डाव्या हाताने दोन पळ्या पाणी टाकायचं, त्यावर अक्षदा एक फूल ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, मी आजपासून म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून चार गुरुवार हे तुमचं व्रत करत आहे, तर हे व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि नंतर ते पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि नंतर परत दोन पळ्या पाणी टाकायचं, अक्षदा खाली टाकून द्यायच्या आहेत. नंतर हे पाणी तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला टाकायचं. अशा प्रकारे साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला जसं बोलता येईल त्याप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीला संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक तांदळाची रास टाकायची आहे लाल कपड्यावर. तिथे दिवा लावल्याच्या नंतर धूप लावायचा आहे. तांदळाची रास टाकायची, त्याच्यावर अष्टदल कमल काढायचा आहे, त्यावर अगोदर हळद कुंकू टाकायचं, त्यावर तांब्याने भरलेला पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. ता तांब्या ठेवल्या तांब्या तांब्यावर चारही बाजूनं रेषा ओढून घ्यायच्या आहेत, स्वस्तिक काढायचं आहे. नंतर आपल्याला त्यावर म्हणजे बघा सर्व झाडांच्या पत्री आपल्याला त्यावर ठेवायच्या असतात. पण बघा, जर तुम्हाला पत्री नाही मिळाल्या तर तुम्ही पाच विड्याची पानंसुद्धा ती त्याच्यावर ठेवू शकता. आणि पाण्यामध्ये आपल्याला हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, अक्षदा टाकायचे आहे, दुर्वा फुलं टाकायची आहेत. त्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे कलश स्थापन करून घ्यायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी या कलशाला सजवलं जातं. तुमच्या तुमची इच्छा असेल तर तुम्ही सजवू शकता, नाही सजवलं तरी लक्ष्मीचं रूप मानून सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता आणि सजवलं तर खूप छान. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती पूजन करायचं आहे. आता हे कलश पूजन झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर गणपती पूजन करायचं आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घेऊ शकता किंवा सुपारी घेऊ शकता. त्यांना अगोदर अभिषेक करायचा आहे. पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने करू शकता. अभिषेक करत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत आपल्याला, किंवा ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. नंतर विड्याच्या जोड पानावर अक्षदा टाकून तिथे आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला फूल अक्षदा व्हायचे आहेत. नंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीवरही आपल्याला अभिषेक करून ती मूर्ती तिथं स्थापन करायची आहे विड्याच्या जोडपानावर. त्यानंतर जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरही आपल्याला अभिषेक करून श्रीयंत्राचीही आपल्याला तिथे स्थापना करायची आहे. आणि या दिवशी श्रीयंत्रावर कुंकू कुंकुमार्चन आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे चांदीचा शिक्का असेल तर त्याचंही पूजन करून तिथे स्थापन करू शकता. माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू आपल्याला तिथे स्थापन करायच्या आहेत, जसं की कवड्या आहे, शंख आहे, घंटा आहे. आपल्याला या सर्व वस्तू तिथे त्यांची स्थापना करायची आहे, त्यांची विधिवत पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथे एक देवीसाठी विडा ठेवायचा असतो. विडा म्हणजे जोड विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षता टाकून तिथे एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक आणि वाटी अशा पाच वस्तू आपल्याला तिथे ठेवायच्या आहेत. आपण जे कलश स्थापन केला आहे त्या कलशाचीही आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपल्याला या पूजे यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची महालक्ष्मी व्रत महात्म्य जे असतं ही अशी पोथी असते, त्या पोथीचं आपल्याला पूजन करायचं आहे. आणि नंतर पो त्यामध्ये आपल्याला आपल्याला बघा ज्यावेळेस तुम्ही पूजा करून घ्याल त्याच वेळेस तुम्हाला कहा देवीची कहाणी वाचायची आहे. देवीच्या कहाणीमध्ये या पोथीमध्येच एक महात्म्य असतं देवीचं, ते महात महालक्ष्मीचं महात्म्य वाचायचं आहे. त्यानंतर खाली दिलेले सर्व स्तोत्र मंत्र आहेत ते पठण करायचे आहेत आणि नंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे. आरती करत असताना सर्वात अगोदर आपल्याला गणपतीची करायची, नंतर महालक्ष्मीची करायची आहे, नंतर आपल्या कुलदेवतेची जी असेल ती आरती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे. आणि नंतर नैवेद्यामध्ये तुम्ही खीर करू शकता किंवा खडीसाखरेचाही नैवेद्य दाखवू शकता. ज्यावेळेस आपण पूजा वगैरे झाली झाली असेल त्यावेळेस घरातील जो काही आपला गोडाधोडाचा नैवेद्य केला आहे तो सुद्धा नैवेद्याचा नैवेद्य आपल्याला तिथे दाखवायचा आहे. आणि पाच फळं देखील आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहेत. नैवेद्य देवीला दाखवायचा आहे, नंतरच घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. आणि बघा हे झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान करून सुचिरभूत होऊन आपल्याला सर्वात अगोदर तिथे आपण जिथे पूजा मांडली आहे त्या जागेवर आपल्याला धूप लावायचा आहे, दीप लावायचा, दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर आपल्याला जी जी पूजा आहे त्या पूजेवर अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा टाकल्याच्या नंतर जो कलश आहे तो कलश आपल्याला डाव्या बाजूला उजव्या बाजूला, डाव्या बाजूला उजव्या बाजूला असा हलवायचा आहे. नंतर कलशातील नारळ उचलून घ्यायचं, नंतर सर्व पूजा आपल्याला उचलून घ्यायची आहे. आणि कलशातील पाणी आहे ते पाणी आपल्या घरातील घरामध्ये शिंपडायचं. नंतर तुळशी वृंदावन सोडून इतर कुठल्याही झाडामध्ये आपल्याला ते विसर्जन करायचं आहे, पाणी टाकायचं आहे. नंतर सर्व पूजा उचलून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर पूजा करायची आहे. मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. बघा मंडळी, या व्रताची कथा पाद्यपुराणातही आहे. देवीच्या कृपाप्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संपत्ती प्राप्ती अशा गोष्टी प्रत्येकाला प्राप्त होत असतात. म्हणून दरवर्षी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केले जाते. तर ही छोटीशी माहिती होती की मार्गशीर्ष गुरुवारचं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत मांडणी पूजा कशी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बोल अंबे मात की जय.